आजोबा द्याय ना का त्याला एक रूप लावलं आणि इकडं सुरू सुरू करण्याचं काम केलंय आणि मग इकडे मात्र गप्पा मारायचं काम केलं मल्ले करडे साहेबांनी जिल्हा बँकेचा फार वाटोळं करून टाकले जिल्हा बँकेचे कर्मचारी अरे डी एमडे मल्लेच्या नवकऱ्यासारखं का काम करतोय अरे तुम्हाला बोलायचा नैतिक अधिकार आहे का, का? तुम्ही जिल्हा बँकेच्या कारखान्याला शंभर कोटीचा कर्ज घेऊन शंभर कोटीला बँकाला अडचण ताणायचं काम आलं आधी बापांनी कर्ज काढून ठेवले आधी ठारा आणि मग जिल्हा बेखर बनण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार राहण्याचं काम करत आहे तसं काय कुठल्या प्रकारचं झालं नाही परंतु आम्ही तर बँक सरकार भर चांगला चालवतो ज्या बँकेचा आपण शेतकऱ्याला आणि तुमच्या कारखानदाराला काढतो बँकेचा उपयोग होतो त्याची तुम्ही बदनामी करायला निघाली म्हणले तिथं कामगार तुमच्या मुख्यमंत्री जे युवा योजनेतून आपल्याला ते मुलं घेतलेत आणि मग ते मुलं इकडे म्हणले यांच्या कामाला वापरतात ठीक आहे आम्ही कामाला वाटवतो शुगरचे लोक तुमच्याकडे आहे का नाही फिरतात का नाही आणि मग ते नाही त्यांना दिसत का भागीदारी बाई त्यांची शिक्षण चांगत आहे तिथंही सगळ्याच आमच्या जे मुलं येतात तिथे फिरतात आणि मग तुम्हाला हे सगळ्या काही गोष्टी चालत्या तुम्हाला ही सवय लागली कारखाना ताब्यात असताना तुम्हाला सांगतो तुमचा किराणा त्यांनी सांगावं शपथ घेऊन कारखान्यात कारखान्याच्या सत्तेवर असताना यांना किराणा सुद्धा कारखान्यातून येत होता यांचे कपडे जरी धुवायचे म्हणले धोब्याकडे तरी तुम्हाला, तुम्हाला सांगतो का या कारखान्यातून त्याचे बिल जात होते कुणाना मुंबई सारख्या ठिकाणी जर हॉटेल मुक्कामाला गेले तर कारखान्यातून बिल द्यावं लागायचं चहा पेले तरी कारखान्यातून बिल काढण्याचं काम हे करीत होते यांना ते तुम्हाला सांगतो का त्याची सवय आणि रक्त लागण्याचं काम झालं म्हणून त्यांना त्या छात आपल्याला पाहण्याचं काम मला असं वाटतं होण्याचं आता आपण आपल्याला माहिती आपण काय कुठं कारखान्याच्या काय फायदेही नाही परंतु ज्या कारखान्याच्या जीवन तुम्ही सगळं पाहिलं का कर्मचारी तुमच्याकडे कारखान्याच्यात काम करतात तुमचे जे काय आपण पाहतो का जे काय पुढं पाहुणे आले नातेवाईक आले त्याचासुद्धा काप कपडे आणायचे पाहुण्याचे तर खरं कारखान्यातूनच आणायचे आता एवढ्या घाण तुम्हाला सवय लागल्यात आणि तुम्ही दोनशे तीनशे कोटी रुपयाचा कारखाना थकीत केला व कारखाना बंद केला नको लावण्याचं काम केलं ज्या विद्यापीठामध्ये आपण पाहिलं शेतकऱ्यांनी जमिनी गेल्या त्यांना तुम्हाला सांगतो का प्रकल्पगास्तासाठी आज तुम्हाला सांगतो का दोन हजार अडुसटपासून एक हजार दोन हजार अडुसटपासून ते मूल उपोषण आंदोलन करतात त्यांना कधी अधिकृत तुम्हाला सांगतो का मान्यता मिळाली नाही परंतु जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी खास बाब म्हणून सगळ्या प्रकल्पग्रस्ताला मग आपण पाहिलं का नोकरीची मान्यता दिली आणि देत असं ते प्रकल्पग्रस्त त्यांच्याकडे गेले ते म्हणले आता मला आधी अभ्यास करावा लागेल जरा मला वेळ द्या मला अभ्यास करू द्या आता म्हणलं तो बाबा विरोप शिकलेला आहे म्हणतात अभ्यासच त्याला करावा लागेल त्याला ही माहीत नाही का आपण पाहिलं शेती काय काय म्हणते त्याची माहिती नाही आणि मग आता निकाल लागल्यानंतर त्यांना असं वाटलं की आपण झाले काम मग त्यांचं परत त्यांना कौतुक करायला आणि त्यांच्या अभिनंदन करायला परत त्यांच्याकडे जाण्याचं काम केलंय अशी अवस्था आज आपण पाहतोय वामोली तारीचा ता दुसऱ्या टप्प्याचा ता आज मी शपथपूर्वक सांगतो दुसरा टप्पा दोन हजार चौदा पीठ यापूर्वीपर्यंत राज्यामध्ये पण देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार होतं गिरीश महाजन साहेब तुम्हाला सांगतो का त्या खात्याचा मंत्री होते आणि आपण पाठपुरावा करून त्याचा टप्पा आपण मंजूर त्या स्टेजला आणला दुर्दैवाने एकोणीसला मी पडलो आणि मला असं वाटलं आता ते मंत्री झालेलं नक्की वांबुरी चारीचं काम नक्की आता लगेचच एक सहा महिन्यामध्ये ते मंजूर करून घेतील आठ दोन अडीच वर्ष मंत्री राहिले परंतु वांबुरी चारीचा दुसऱ्या टप्प्याचा मंजुरीसुद्धा आणू शकले नाही कारण त्यांना माहिती आहे जिराजदार शेतकरी जर पैशावला जर झाला तर आपल्याला माहिती आहे का आपल्याबरोबर आप काय राहणार नाही आपल्याला काय मताला संधी देणार नाही हे गरिबी ते गरिबीतच राहिलं पाहिजे हेच फक्त तुम्हाला सांगतो का ह्या पाचवी मंडळीची आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होत आहे आणि आज आपण तुम्हाला सांगतो का तीसुद्धा मंजुरी मिळवण्याचं काम आपण केलं आहे आता हे तर तुम्हाला सांगतो इमानदाराच्या बाबतीत त्याच्या बाबतीत आवसाब मंडपाच्या बाबतीत येतं प्रत्येक गावामध्ये तुम्हाला सांगतो का आपण देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करण्याचा प्रयत्न केला माझ्याकडं सकाळचे जिल्हा सकाळचे जनता दरबार भरतो आहे आज पंचावन्नपासून तर आज सगळ्यात माझा दा जनता दरबार भरतो आहे आणि जनता दरबारमध्ये जर माझ्याकडं माणसं आले तरी या पोलिसला ज्यांनी मला मतं दिली नाही ज्यांनी विरोधात काम केलं तो जनता जर बसला जर माझ्याकडे आला तर मी गावाचं नाव विचारित नाही कुठल्या प्रकारचा कोणत्या पक्षाचा आहे कोणत्या पार्टीचा आहे कोणत्या धर्माचाही विचारित नाही लगेच आल्यानंतर तुम्हाला फक्त काम ऐकायचं आणि लगेचच पियला सांगायचं लावडू याला फोन आणि फोन लावून आपल्या स्टाईले त्या ठिकाणी कोण तुझा काम गुम करून घेण्याचं काम मी आज तुम्हाला सांगतो का पंचवीस वर्ष केलं आहे आज मी आमदार नाही दोन हजार एकोणीसपासून तर आपण पर्यंत मी आमदार नाही परंतु मला एका दिवस जाणून लोकांनी दिलं नाही का करलेले आमदार नाही माझ्याकडे जो पंचावन्न जेवढी गर्दीन दरबार होता तोच दरबार आजही सुद्धा माझ्याकडे आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होत आहे आणि मला आमदार नसतानीसुद्धा संधी मिळाली नाहीतर एखाद्या सर्वसामान्य आमदार जर असेल खासदार असल आणि कदाचित जर गेला तर त्याच्या दारात कोणीही खोकत नाही कारखानदार असेल तर त्याच्याकडे जातात कारण मुसासाठी तरी जावं लागतं आढळणसाठी तरी जावं लागतं शिक्षणासाठी काहीतरी मुलाला ॲडमिशनसाठी तरी जावं लागतं डोनेशन कमी का करा म्हणून तरी जावं आता आता आमच्यासारख्याकडे काम काय राहतं परंतु मला एकही दिवस जाणवलं नाही का, का करडिले साहेब आमदारने माझा जनता दरबार कमी झाला असं कधीच पाहिलं नाही त्याचं कारण एकच आहे मी पंचवीस वर्षाच्या राजकारणात एखादं काम नजन केलं पण करडिले साहेब काम होतं आणि करडिले साहेबांना आणण्याच्या विरोधाचं काम मार्गी लागतं हे सगळ्या जिल्ह्याला मी मग दाखवून दिलेलं आहे आणि तेच विश्वासावर माझ्याकडे आज लोक येण्याचं काम शंभर टक्के होतं तेवढाच विश्वास माझ्या राजकीय जीवनामध्ये मिळवण्याचं काम त्यांनी केलं आज आपण पाहतो कालच्या माग आपण पाहिलं राज्यामध्ये आपला लोकसभेला पारभव झाला त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार केला आणि वेगळ्या मध्ये ते मा आघाडी आई असेटू झाली आमचा माग स्वर्गाच्या समाजाला सांगितलं म्हणले आता तुमचा संविधाना बदलणार आहे अरे तुम्ही आज संविधाना बदललेले बाबासाहेबाला पाडण्याचं काम तुम्हीच केलं राजकारणावर तुम्ही, तुम्ही संविधाना बदलायचं काम एकदा नाही दोनदा केलं आणि आज तुम्ही सांगता संविधाना बदलायचं काय कारण नाही फक्त मोदींनी आपल्या हातकी बार आणि चारशे पाच असं त्यांनी घोषणा केली आणि त्याच घोषणेचा काही फायदा घेऊन लोकांना म्हणले चारशेजार पाणी मतदार लोक आले तर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे संविधाना बदना नाही संविधाना बदनाम सोडून द्या आठवले साहेब तुमच्याबरोबर इतक्या वर्ष होती तुम्ही कधी मंत्री केलंय का परंतु दोन वेळाला तुम्हाला सांगतो का देशाच्या पंतप्रधानाने लोकसभेमध्ये दे। राज्यमंत्री म्हणून संधी देण्याचं काम त्यांनी केलं आणि तिथं आपला प्रचार करतो आज सगळ्यांना लक्षामध्ये आलं का आपली चूक झाली आता तुम्हाला एवढीच विनंती करतो का आता ह्या चुका आपल्याला इथून पुढे भरून काढण्याचं काम करावं लागेल या सरकारने तुम्हाला काय कमी केलंय हे दोन वर्षात मला कधी पाहिलं नाही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणली साडेसात रुपये हजार खात्यात मा पडले दहा घडीच्या सरकारमध्ये पाहिलं जर डीपी जळाली तर तुम्हाला सांगतो का डीपी आपल्या डी पीचं जर कदाचित आपण बिल नाही भरलं तर लगेच डीपी बंद व्हायची आपण अधिकाऱ्याकडे इरा गेले होते ती म्हणायचे तीन हजार बारा पाच हजार बारा मगच तुम्हाला डीपी दिली जाईल परंतु देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होती त्या काळात कोणत्या शेतकऱ्यांनी सांगावं डीपी जळाली त्या आज आपण पाहतो का आता राज्यामध्ये आज महायुतीचं सरकार आहे त्यांनी तर आता कायमची वीज माफ केली कायमस्वरूपी आपल्याला मोफत देण्याचा निर्णय केला म्हणजे तुम्हाला कुठल्याच प्रकारचं काही ना दिलं नाही एक रुपयाच्या विम्यामध्ये प्रत्येकाला पन्नास हजाराचे पाच पाच लाख रुपये खात्यामध्ये उघडले आयुष्यमान भारत योजना आणली त्या योजनेचा तुम्हाला सांगतो का आता पाच लाखापर्यंत एखादा माणूस आजार मिळाला तर त्याला अडचण येणार नाही आहिल्यामुळे होळकरचं देशभर नाव असणारा त्यांचं आपण प्रत्यक्ष पाहिलं का त्यांचं नाव आज जिल्ह्याला अहिल्याबाई होळकर म्हणून सुद्धा नाव देण्याचा निर्णय केला म्हणजे एवढे मोठे भरीव कामं केले आणि आता काय जीवनामध्ये काय कुठली गोष्ट लागत नाही काही गडी म्हणते जातात ते म्हणले जरी कदाचित माहिला जरी पैसे दिले असले महिला जरी आपला कोणी शरद पवाराचा कोणी एखादा कार्यकर्ता राहतो कोणी एखादा पाहतो का उद्धव ठाकरेचा कार्यकर्ता राहतो कोणी काँग्रेसचा कार्यकर्ता राहतो ते म्हणले जरी पैसे दिले तर त्या बायका आमच्या आता अरे बरोबर तुमच्याच बायका येतात पण ज्या दिवशी तुम्हाला सांगतो का मतदानाच्या पेटीत जम बटन दाबायला जातात त्या दिवशी तुमच्या बायका कमलालाच मतं देणार येतात दुसऱ्याला काही कुठल्या प्रकारचे मतं देणार नाही हे मी तुम्हाला खात्रीने सांगण्याचं काम करतोय माईला बघिणी कधी काय बदलत नाहीत त्यांना माहिती आहे का आपल्याला कोणी मदत केली आपली दखल कोणी घेतली आणि ती आठवण ठेवण्याचं काम करतोय आणि आज पन्नास टक्के महिला आहेत आणि पन्नास टक्के महिला आपल्याला माहिती आहे का ह्या काही जरी झालं तर महायुतीच्या सरकारबरोबर कमळाबरोबर धनुष्यबारबरोबर आणि घड्याळ्याबरोबरच राहणाऱ्याचं काम शंभर टक्के होण्याचं काम होणार आहे हे या निमित्ताने मी सांगतो आणि आपल्या जिल्ह्यातले जेवढे जेवढे भारतीय जनता पार्टीवर उमेदवार उभा केले आहेत तिकडं काय असेल राम शिंदे असेल आणि इकडं विखे पाटील असेल हे तो मला खात्रीने सांगतो हे सगळे मानणीकडून या शंभर टक्के येतील याचं ये मी खात्रीशीर आपल्याला या निमित्ताने आपल्याला सांगतो आपल्याला हात जोडून एकच विनंती करायची आता आपल्याला हे काय काय ही निवडणूक लढवायची म्हणले कर्टले साहेब म्हणले आता ही माझी शेवटचीच निवडणूक आता राजकारणामध्ये डावपेच खेळावं लागते आता तुमचा शरद पवार पंचवीस वर्षापासून लगेच रिटायरमेंट घेतोय किंवा अजून गाडी लढातोय तर कर्टले कसं काय थांबेल याचा तर परत नाही गरज आहे काही गोष्ट टाळायचे आणि काही गोष्ट टाळायची आणि लोकांचे बोल करायचं काम होत आहे याला कुठल्या प्रकारचं बोलणं त्यांना म्हणावं जोपर्यंत त्यांनी हटणार नाही एवढं नक्की मी सांगतो आणि परत तुम्ही आता विधानसभेत सुद्धा दिसणार नाही एवढी खात्रीने या निमित्ताने आपल्याला सांगतो आपण आता एवढ्या मोठ्या संख्येने बऱ्याच गोष्टी आता सांगण्यासारख्या आता आम्हाला पुढचे गावं घ्यायचे आणि ते गावं सुद्धा मला असं वाटतं